अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाने नवीन चिन्हासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. याबाबत बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार पक्ष आणि चिन्ह आम्हाला मिळाले आहे आणि शरद पवार गटाला तुतारी चिन्ह देण्यात आले, परंतु याबाबत आता सुप्रीम कोर्टात याचिका टाकली असून याबाबत सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल त्याबाबत ठरवण्यात येईल, असे वक्तव्य त्यांनी Gondia या ठिकाणी व्यक्त केले.
अ, निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने नवीन चिन्हाची मागणी केली आहे आणि त्याचा निकाल एक तारखेला नाही. नवीन चिन्ह मागण्याचं कारण काय?
असं आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा जो पक्षाचा बाबतीत एक निकाल होता, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाची आणि राष्ट्रवादी पक्षाच्या बरोबर त्याच्या चिन्ह कोणाचा, हा सेटल झालेला आहे की अजितदादाच्या नेतृत्वामध्ये असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि घड्याळ जे आमचं मूळ चिन्ह आहे ते आमच्याकडे राहणार आहे. आता कुठल्याही निर्णयाला आव्हान कोर्टामध्ये देणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. फैसला कोर्ट सुनावतील. आत्तापर्यंत म्हणजे वर्ष सहा आठ महिन्यात इलेक्शन कमिशनचा निकाल लागल्यानंतरही चिन्ह आज आम्हीच वापरत आहोत आणि पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तू आपला काय तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, तर त्याच्यातूनच क्लिअर आहे की त्यांना एक वेगळं चिन्ह आहे. आता आमच्याकडे असलेलं चिन्ह काय करावं ते कोर्ट फैसला करतील.
सो महायुतीमध्ये किती जागावर निर्णय फायनल झाला आणि किती जागेवर सध्या?
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.